वेगळं. तीन ठिकाणी आम्हाला तीन ठिकाणी आम्हाला.
ताई, मगाशी एक व्हिडिओ व्हायरल होतोय मगापासून की एक अजित पवार चौथ्या मागच्या सीटवर कसं बसताना एक व्हिडिओ, तुम्ही देखील तो पाहिला असेल, काय वाटतं ते बघून?
नाही, तो व्हिडिओ कोणी व्हायरल केलाय माहिती नाही, पण मला असं वाटतं की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री ड्रायव्हर सीटमध्ये असं काहीतरी व्हिडिओ फिरतोय असे अनेक लोक म्हणतायत. मगाशी खरं तर मी पाण्याच्या प्रश्नाच्या इथे होते, त्याच्यामुळे असं मला मगाशी कोणीतरी सांगितलं, पण मला माहिती नाही म्हणजे त्याच्यात काय. ठीक आहे, आता सगळे एकत्र कुठे जात असतील तर त्या गाडीच्या व्हिडिओचं काय
कुठेतरी अडचण होती असं वाटतं बसताना?
माहिती नाही. आता तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवर दाखवलाय का?
नाही, सोशल मीडियावर.
सोशल मीडियावर फिरतोय.
सोशल मीडियावर खूप आहे. ताई, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात की भाजपात 75 नंतर रिटायर होतात, मात्र Sharad Pawar विश्रांती घ्यावी. मात्र दुसरीकडे सुशीलकुमार शिंदेचा दावा आहे की 82 वय असले तरी मला भाजप ऑफर देत आहे.
भारतीय जनता पक्षात मला तरी माहिती नाही असा काही रूल आहे. भारतीय जनता पक्षात माननीय अडवाणीजी हे शेवटचं इलेक्शन जेव्हा लढले ना तेव्हा ते 86 होते. 2014 साली अडवाणीजी शेवटचा लोकसभेचा फॉर्म त्यांनी भरला आणि ते निवडून आले आणि तेव्हा ते 86 वर्षाचे होते. आणि सर्वोच्च म्हणजे अटलजींनंतर भारतीय जनता पक्षामध्ये कोण नेता आहे तर लालकृष्ण अडवाणीजी होते. तर मला असं वाटतं प्रत्येक पक्षाला त्यांचं संविधान लिहायचा किंवा त्यांच्या न्याय त्यांचे काय निर्णय घ्यायचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या पक्षात काय वय करावं त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
राष्ट्रवादीच्या अपात्रतेसंदर्भात सुनावणी पूर्ण झालेली आहे, निकाल येणं बाकी आहे. काय होईल वाटतं का?
कुठला इलेक्शन कमिशन
हा इलेक्शन कमिशनचा निकाल येणं बाकी आहे, लवकरच ते निकाल देणार म्हटले होते. पुन्हा चेंडू अध्यक्षांच्या कोर्टात येईल असं वाटतं.
नाही, अध्यक्षांचा काय संबंध? इलेक्शन कमिशन वेगळा, अध्यक्षांचा रिझल्ट वेगळा आणि सुप्रीम कोर्ट वेगळा. तीन ठिकाणी आम्हाला नोटिसेस आल्या आहेत. पहिली आली इलेक्शन कमिशनमधून, दुसरी डिस्क्वालिफिकेशन केस झाली आणि तिसरी कोर्टात, सुप्रीम कोर्टात झाली. त्यामुळे तीन वेगळ्या गोष्टी आहेत ह्या. त्याचा फार काही एकामेकाशी संबंध आत्ता लावणं मला वाटतं रिझल्ट यायच्या आधी संयुक्तिक राहणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.